सही जो करेल चेकवर ती या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे. रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. आणखीन एक कार्यक्रम मी तुम्हाला शब्द देते, हे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण, कारण सत्तेत आल्यावर आपण काय लोकांसाठी करणार? मी तुम्हाला सांगते, आपला पहिल्यांदा पहिला आपला जेव्हा मुख्यमंत्री होईल महाविकास आघाडीचा, ती पहिली सही महिलांसाठी अंगणवाडी सेविकेचे करेल, पण पहिला सही जो करेल चेकवर ती या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे. रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण. त्यानंतर महिला सुरक्षितता. आता तुम्ही म्हणा कशी करणार? आर आर आबा आपल्यात नाही, पण आर आर आबा असताना आणि देशमुख साहेब असताना डिपार्टमेंट आपल्याकडे होतं. या राज्यातल्या प्रत्येक आईला तिचा मुलगा किंवा मुलगी जेव्हा बाहेर जाते ना, तिला काळजी वाटते, परत येतात का नाही, येतात का नाही. मी तुम्हाला ती त्यांची बघली गॅरंटी नाही हा, हा सुप्रिया सुळेचा शब्द आहे, हा मराठी स्वाभिमानी मुलीचा शब्द आहे. ही काय गॅरंटी बिरंटी नाही, कारण का गॅरंटीला पिरियड असतो, शब्दाला आयुष्यभर किंमत असते. ती गॅरंटीला एक्सपायरी डेट असतो ना, 3 वर्षाची, 1.5 वर्षाची, 5 वर्षाची. त्यामुळे आपण गॅरंटीवाले नाही, आपण शब्दाला पक्केवाले आहोत. या राज्यातली पोलीस यंत्रणा जशी आबांच्या काळात आणि देशमुख साहेबांच्या काळात चालली तशीच चालेल. आणि महिला सुरक्षितता हा तुमच्या आणि माझ्या सरकारचा सगळ्यात मोठा कार्यक्रम असेल. त्यानंतर बचत गट, ताई तुम्ही बसलाय तिकडे, या राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात बचत गटाचं एक दुकान जे तुमच्या मालकीचं असेल ते काढलं जाईल आणि बचत गटातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला तिकडे तिचं सामान ठेवता येईल, त्याचा पूर्ण कार्यक्रम आम्ही केलेला आहे. त्यानंतर मी विकासाच्या विरोधात नाही, मला मेट्रो प्रिय आहे, पण मला मेट्रोपेक्षा या राज्यातली एसटी जास्त प्रिय आहे. फक्त पुण्याच्या मेट्रोसाठी 18,000 कोटी रुपयाचा खर्च झाला. जर महाराष्ट्रातली एसटी ठीक करायची असेल तर 1,000 कोटी रुपयात काम होतंय. तर मेट्रो करायची का एसटी करायची तुम्ही मला सांगा. त्यामुळे पूर्ण एसटी एक वर्षाच्या आत, सरकार आल्यावर एक वर्षाच्या आत या राज्यातला सगळा पब्लिक ट्रान्सपोर्ट आम्ही पूर्णपणे चकाचक करू. आणि अजितदादांना कधीही परत फाटकी एसटीचा फोटो दाखवायला मी देणार नाही, ती वेळच त्यांच्यावर आणणार नाही. हा शब्द आहे मला तुम्हाला. त्याच्यानंतर शाळा, प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक शाळेला 1 जूनला शाळा सुरू होते. प्रत्येक शाळेच्या दिवशी एकही मंत्री, आमदार, खासदार हा इथे तिथे फिरत बसणार नाही. तो त्याच्या मतदारसंघात असेल, तिथला कलेक्टर, तलाठी, बीडीओ सगळे फील्डवर असतील आणि या राज्यातलं एकही मूल हे शाळेच्या बाहेर असणार नाही. 1 जूनला प्रत्येक मूल, त्याच्यासाठी सगळी यंत्रणा सरकारची उभी राहील, सगळी यंत्रणा. त्यामुळे शाळा आणि आरोग्य आज महाराष्ट्रात बघताय अनेक ठिकाणी औषधाचा तुटवडा आहे, तसा एकही PHC असणार नाही. आणि राजेश टोपेंनी, मला राजेश भैयाचा सार्थ अभिमान आहे, कारण का कोविडच्या काळात या राज्यात नाही देशात सगळ्यात चांगलं कोविडचं काम कोणी केलं हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकार म्हणते, ते राजेश भैया आहेत. त्यामुळे आरोग्य आणि MIDC, आज रोहित नाहीये, तो परदेशी गेलाय बायका पोरांबरोबर, येईल आज रात्री. पण MIDC साठी सगळ्यात जास्त आंदोलनं आज अनेक ठिकाणी होतात, रोहितसाठी पण आहे, त्याची पण मागणी आहे. प्रत्येक मतदारसंघात असं कधीही लॉपसाइडेड होणार नाही की इकडे जास्त आणि तिकडे जास्त. प्रत्येक तालुक्यामध्ये शिस्तबद्ध आपण इन्व्हेस्टमेंट करू, हाही मला तुम्हाला शब्द द्यायचा आहे. त्यामुळे सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. आणि इथून पुढे पेन्शनचा तर मी बोललेच आहे, EP 95 सगळ्यात जास्त आरक्षण आणि पेन्शनवर कोण बोलला असेल या संपूर्ण पार्लमेंटमध्ये तर ती मी आहे. कॉन्ट्रॅक्ट भरती रद्द करायची, अग्रीड. मी हा पूर्ण चांगला मुद्दा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जेव्हा सत्ता येईल तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरती आपण त्या पूर्ण पॉलिसीचा फेर विचार करू आणि सरकारी नोकरी ही कॉन्ट्रॅक्टवर नसणार आहे, याच्यासाठी आपण पूर्ण ताकदीने सगळे प्रयत्न करू. पण याच्यासाठी सत्तेत यायला पाहिजे. आता सत्तेत येण्यासाठी पूर्ण ताकदीने संघटना उभी राहिली पाहिजे. त्याच्यामुळे आपण आजपासून, आज आपण इथे कशासाठी बसतोय, हे शिबिर आहे. विकास लवांडे बोलले होते की एक विचारधारा आणि एक पुढे आपण काय करणार. आजपासून निघून इथून जेव्हा निघाल तेव्हा जयंत पाटील पोट तिडकीने सगळ्यांना सांगत असतात, बूथ कमिट्या करा, बूथ कमिट्या करा. अरे तू तो मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा बसू दे, तुझ्या आयुष्यात सोनं करून देईन, गॅरंटी देते तुला. गॅरंटी म्हणजे ती वाली नाही, शब्दाची गॅरंटी, वो वाली. अरे आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री जेव्हा होते तेव्हा राज्यातले सोन्याचे दिवस होते. आपल्याला आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना तो महाराष्ट्र परत आणायचा आहे. जेव्हा हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दिल्लीत जायचा ना, दिल्ली हादरायची की अरे बापरे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दिल्लीत का आलाय. आता आपला पालकमंत्री बंदाला जातो, परत येतो.
आणि आपल्यावर कुणाचे संस्कार झालेत? आपल्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झालेत. जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज पडते तेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री हा दिल्लीला गेलेला आहे आणि ते आपल्यावर झालेले संस्कार आहेत. आणि आपले संस्कार बॅनरवाले नाही आहेत, आपले कृतीमधले संस्कार आहेत. त्याच्यामुळे एक बाकीच्यांना सांगते, बाकी तुम्ही काही माझ्याबद्दल बोला, मला काही नाही, पण चव्हाण साहेबांचं नाव पुढे जर कोण नेणार तर ती फक्त सुप्रिया सुळे नेणार. तुम्हाला त्यांचं नाव घ्यायचा अधिकार नाही, कारण का तुम्ही वागत नाही त्यांच्यासारखे. एक दिवस फक्त तिकडे जाऊन फुलं ओठून नाही होतं, रोजच्या कृतीमध्ये चव्हाण साहेब दिसले पाहिजेत. ते आपल्या श्वासात असले पाहिजेत, मनात असले पाहिजेत आणि आपल्या धोरणात असले पाहिजेत. चव्हाण साहेबांनी कधीही भारतीय जनता पक्षाला किंवा RSS बद्दल ते चांगलं बोलले नाही. त्यांची वेगळी मतं होती, मान सन्मानाने करायचे, पण त्यांचं आणि RSSचं कधीच जमलं नाही. त्याच्यामुळे आज अनेक लोक त्यांचा फोटो लावतात, पण चव्हाण साहेबांना हे मान्य नव्हतं, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ज्यांनी थोडंसं त्यांच्याबद्दल वाचलं असेल तर. आणि आजचं जे महाराष्ट्राचं सरकार आहे ते जेव्हा हिमालयाला शिंक आली ना तरी आपल्या सह्याद्रीला ताप येतो, अशी परिस्थिती आहे या राज्यात. त्याच्यामुळे हा बदल घडवायचा आहे. हे चेष्टेपुरतं ठीक आहे हो, पण मन अस्वस्थ करणार आहे. मला नाही बघवत महाराष्ट्र असा, मला नाही चांगलं वाटत जेव्हा कोण म्हणतो की अरे 50 खोके एकदम ओके, मेरे लिए नहीं है ओके. महाराष्ट्रामध्ये आज जेव्हा ती अंगणवाडी भगिनी माझ्या समोर बोक्साबोक्षी रडते, नाही मला सहन होत. ते असंवेदनशील आहेत, पण आपण संवेदनशील आहे. आपण खोक्यासाठी नाही राजकारणात आलो, आपण लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आलेलो आहे. तो हा पक्ष आहे, हा एक स्वाभिमानी पक्ष आहे. आणि मी तुम्हाला सांगते माझा अनुभव, आणि तुम्ही सगळे आहात, मग अशी अमोल दादा म्हणली गोष्ट खरी आहे, पाठ थोपटा स्वतःची. तुम्ही आहात तिथेच उभी आहात. रक्तानी ते माझे वडील आहेत, पण जेवढा माझा त्यांच्यावर अधिकार आहे त्याच्याहून गुंजभर जादा अधिकार तुमचा त्यांच्यावर आहे, हेही मला तुम्हाला सांगायचं. पण आज ते इतक्या वर्षाचे आहेत हे तुमच्या प्रेमापोटी, तुमचे आशीर्वाद, प्रेम, तुमच्या घरातल्या महिला भगिनीने आशीर्वाद दिलाय ना, त्याच्यामुळे आज पवार साहेब आज आपल्या बरोबर आहेत आणि ज्या पद्धतीने काम करतात. आणि त्यांचं टॉनिक मी किंवा माझी मुलं नाही आहेत, त्यांचं टॉनिक तुम्ही सगळे आहात. घरात बसवलं की ते आजारी पडतात, तुमच्या ही खरी आहे, कारण का लोकांचं प्रेम आणि ही नाती, नातं तोडणं खूप सोपं असतं, नातं निभाना शिकव. नातं निभायला ताकद लागते, तोडायला ते 1 मिनिटं लागतात. त्याच्यामुळे आज आपण शिर्डीला जे भेटलेले आहोत हे पुढची 5 नाही 10 नाही, महाराष्ट्राची 25 आणि 50 वर्ष कशी घडवणार आहेत ह्याच्यासाठी आहे. ते एक चांगला उपक्रम करू, एक चांगला पक्ष पूर्ण ताकदीने उभं करू, जो भ्रष्टाचार मुक्त असेल, जो महाराष्ट्राच्या सेवेसाठी असेल. आणि सत्ता येते जाते हो, काय फरक पडतो आपल्या आयुष्यात? मला खरं सांगा, काय काय फरक पडलाय? मी विचार करत होते, सत्ता गेली तेव्हा एवढ्या आता जयंतरावांच्या भाषेत दिग्गज दिग्गज होते, काय फरक पडला? तेच लोक आहेत, तेच जेवण आहे, तेच लाईट आहे, सगळं तेच आहे ना, फक्त विचार तोच आहे.
फक्त ज्यांची विचारात गडबड केली ते नाही आहेत. ठीक आहे, आता तो त्यांचा वैयक्तिक विषय, लख लाभो त्यांना, गुड लक. जिथे असाल तिथे फक्त सुखाने राहा म्हणजे झालं. कारण का आम्ही जिथे आहोत आमच्या स्वाभिमानात आम्ही सुखी आहोत. त्याच्यामुळे आज आदरणीय पवार साहेब एक वेगळ्या पद्धती, एक वेगळ्या जबाबदारी होती. इंडियाची मीटिंग, सीट शेअरिंग, रोज काय टीव्हीवर बघता, ते खडसे साहेब म्हणले गोष्ट खरी आहे. एक जण विचारणार तू काय बोलला, दुसरा म्हणला तू काय बोलला, या भानगडीत पडू नका. सीट शेअरिंगचं वगैरे सगळं आदरणीय पवार साहेब, सगळे मोठे नेते जयंतराव बघून घेतील. तुम्ही फक्त आजपासून निघाल, लोकसभा, विधानसभा आणि प्रशांत दादांचं आणि विशाल दादांचं कॉर्पोरेशन, ते कधी होणार आहे मला माहिती नाही. प्रशांत दादा आणि विशाल दादा म्हणतात 25 मध्ये होईल, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत झालं तर. पण आजपासून एक उत्तम संघटना, नवीन पिढी जोडणे, जबाबदार लोक ज्यांना राज्याची आणि देशाची सेवा करायची आहे त्यांना जोडणे, तंत्रज्ञानाचा वापर करणे. आणि जाताना एकच गोष्ट सांगेन की सोशल मीडियावर बरंच बोललं गेले, बरीच उदाहरणं गेली. मागचं इलेक्शन एका फोटोवर फिरलंय, एका, आणि तो फोटो काय आहे का फोटो? त्याच्यामुळे ते जर 80 वर्षी हे करू शकतात तर आपणही करू शकतो. त्याच्यामुळे फोन येतील, दंडुका होईल, इन्क्वायरी लागतील. मगाशी कोणीतरी म्हणलं कारखान्याला त्यांना पैसे दिले नाहीत. अहो ह्यांना आपल्या अशोक भाऊ तुम्हाला तर मिळालेच नाहीत, काही बिचारे गेले, उत्साहाने गेले, त्यांना पण नाही मिळाले. तसं साताऱ्याच्या एक कारखान्याला नाही मिळाले असं माझ्या कानावर आले, ते ना मला माहिती, असं ऐकलं. त्याच्यामुळे त्यांना लख लाभो जे होईल ते. आपण पैशा वैशासाठी नाही गेलो, आपण सगळे एकत्र आहोत, पूर्ण ताकदीने लढू आणि 2024 मध्ये लोकसभेला आणि विधानसभेला अतिशय चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अभिमान वाटेल असं काम करू. पुन्हा एकदा आपण आलात प्राजक्त दादा, तुमच्या सगळ्या टीमनी अतिशय उत्तम जी सोय केली त्याबद्दल तुमचे सगळ्यांचं कौतुक करते, मनपूर्वक आभार मानते. आणि सगळे घरी जाताना सांभाळून जा, समृद्धी मार्ग चांगला आहे पण त्याच्यावर ऍक्सिडेंटही तेवढेच होतात, त्याच्यामुळे प्लीज सगळे सांभाळून जा. आणि पुन्हा एकदा जयंत पाटील, आपण आणि आपल्या सगळ्या टीमनी जे कष्ट केले याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.